चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
ते झाकात अगोदर.
अरे पावाटर तुम्हाला अक्कल आहे का नाही?
तुम्हाला अक्कल आहे का? असं बया माणसासारखं बसून मुताचा.
काय करू, हे निघा नाही. तुम्ही नेमकं काय आणलं हे असलं? अहो मी अशी जर गेली ना तर उद्या गावात सगळी लोक म्हणतली की सदाच्या बायकुनं तोंड काळ केलं.
जमायला माझ्यापेक्षा तोंड काळे झाले.
पण भारी वाटलं बरं का मला पण.
मला पण आता तुमचा सहवास आवडायला लागलाय.
आणि मी काय तोच होतो काय?
याला काय काठी आहेत का?
अगं महिने काय झालं ओरडाय तुला?
हिला माझं नाव कसं माहिती?
अगं किती गटकळपण करते
ही हडळ कोण आहे ही हडळ?
हो बाई, हडळ म्हणतीस काय काय कुत्रे?
त्यामुळे द्या ना दिसायला लागलाय का तुम्ही मग एवढं?
पांडवा माझी मस्करी करायची नाही नाहीतर मी लय हाणेन. अरे नाना, अरे मी, अरे
नानू अरे तुला काय चक्कल फोडील. थांब थांब, शांत हो. काय झालं इथं? झोपलेला माणूस आले, काय झालं?
खुशबू की तरह आपके सांसों में समा जाएंगे, धड़कन बनकर आपके दिल में उतर जाएंगे. हमारे एहसास को महसूस करके तो देखिए, दूर रहकर भी हम आपके पास नजर आएंगे.
सपना त्या भैया साहेबाबरोबर बसून गाडीवर कुठं तरी निघून गेली. सांगा सरपंच सांगा.
ती अशी बसेल होती गाडीवर माग असं
मला कुठं धरतो?
तुमच्या सपनाने त्या भैयाला धरेल होतं. भैयाला भैयाने लगा मग असा बाद भैया असा गॉगल लावेल आणि असा पुढं गाडी चालेल. बाप.
नाही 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 नाही, मी म्हणलं ना तुमचा नवरा लय चॅप्टर आहे. तुम्हाला म्हणलं ना त्याला दापत जा जरा, असं कासरा वडत जा, पण तुम्ही कुठला
असा तुडवते. तुम्ही पण बघा.
मी काय म्हणतो तात्या, आमची बायको दिसली का?
आमची म्हणजे तुमची किती जणांची बायको आहे?
तात्या, ए तात्या, तात्या बाहेर ये, तात्या बाहेर ये,
या बाहेर, तात्या बाहेर ये.
जानी, तात्या की चौखट पे कुत्तों को भौंकने की इजाजत नहीं है.
चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.